नमस्कार, सर्वसामान्याचा आवाज. आज पाहिलं तर नांदेड जिल्ह्याची, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
मी संभाजी भिवाजी सूर्यवंशी, तळणी ग्रामपंचायत सरपंच. या रोडबद्दल बोलतोय. ह्या रोडवर ज्यावेळेस मी गुत्तेदाराला सांगितलं होतं, बा पावसाळा आलाय, पावसाच्या तोंडावर हे खोदू नको, त्यानं म्हणला कंटिन्यू काम चालू राहील, तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि आज खोदून जवळजवळ 2-2.5 महिन्याचा कालावधी संपलाय, फिरून सुद्धा बघायला तयार नाही. एका दिवशी आम्ही धनंजय सूर्यवंशी यांच्याकडे त्यांचा नंबर होता, मी धनंजयला फोन लावायला लावला आणि सांगितलं. त्यावेळेस त्यांना सांगितलं की बा आम्ही पूर्ण रोडवर गिट्टी टाकून देतो आणि एक फरलांग गिट्टी टाकली आणि नंतर जे गायब झाला तो आतापर्यंत आलेला नाही. आज रोडवर गुडघ्या इतकाले खड्डे आहेत आणि इथं अक्षरशः समजा बाया पोरं घेऊन जाताना रोडवरील गाडीवर गाडी स्लिप होती आणि लेकरं बाळ खड्ड्यात पडतात. आम्हालाच वर काढावं लागतात आणि धुवून पुसून त्याला पाठवून द्यावं लागते. याबद्दल जरासं आमदार साहेबानं, आपलं मुख्यमंत्री साहेबाकडे थोडं जर मागणी केली आणि लक्ष घातलं तर चांगलं होईल.
तात्काळ गिट्टी मागा की.
गिट्टी जर टाकून दिली तर चांगलं होईल. समजा गिट्टी टाकली तर हे खड्डे बुजतील आणि पडण्याचं प्रमाण कमी होईल.
हे रस्ता जे कुठून, निळ्या ते पूर्णा?
हे निळ्याहून पूर्णा रोडला टच होते, तळणी मार्गे.
बरं सर, इथं या रस्त्यासाठी शासनाचं कोणी कोणीच नाही.
कोणीच नाही ना. कोणीच नाही.
हायवा, किती हायवा पास होतात या रोडवर?
हायवा 50-50 तरी कमीत कमी आज जात असतील.
आणि हायवा दिवसा जातात की रात्री?
रात्रीला जास्त जातात.
रात्री.
दिवसाला जातात, पण रात्रीला जास्त जातात.
वाळूच्या संध्याकाळी 50-60 होता, 6 ते सकाळचे 5 पर्यंत. दिवसभर तर मुरमाच्या हातात मग.
तर याबाबत त्या ज्या हायवा होता, त्या हायवाबाबत RTOनं झोपा काढू नये. सरकार त्याला झोपा काढायसाठी पैसे देत नाही आणि ते हायवावाला म्हणते की इथं आम्ही पैसे देतोय, तर RTOनं येऊन सांगावं, या रोडवरून हायवा पास करायची परवानगी मिळते का त्याला? 60 टनाची गाडी कच्च्या रस्त्यातून नेऊन इथं काय सगळ्याचा मसणवटा करून जाणार आहे का त्या हायवावाला? तर याबाबत RTOनं गंभीर दखल घ्यावी आणि आमदारांनी गंभीर दखल घ्यावी. काय खेळ मांडला, काय तमाशा आहे का इथं? हा? चाल. कोणाकडे जावं माणसांनी न्याय मागायला, हे ध्यान देणार. सुरू झालं तर भाव त्या भावाने ते विकायला आपल्याला आखरीला.
कमी तर जात नाही.
आज सर वडवणी मार्ग जाणार आहे, निळ्यापासून रस्ता आहे, निळ्यापासून जे पूर्णा रोड जाते या रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. त्या संदर्भात
बिकट आहे. आज नाही, ही 2 वर्षापासून बिकट अवस्था आहे. हा. आज म्हणजे या 6 महिन्यापासून तर बरेच लोक.
पोलीस साहेब, सरू द्या तुमचं.